कावड यात्रेनिमित्त गांधीग्राम पूर्णा नदी येथे बचाव पथके सज्ज. अकोला कावड यात्रेच्या निमित्ताने अकोला तालुक्यातील गांधीग्राम पूर्णा नदी येथे शोध व बचाव पथके सज्ज ठेवण्यात आले होते. श्रावण महिन्यातील पाचव्या सोमवारी अकोला शहराचे आराध्य दैवत असलेल्या श्री राजराजेश्वर मंदिरामध्ये जलाभिषेक करण्याकरिता मोठ्या प्रमाणात शिवभक्त गांधीग्राम येथील पूर्णा नदीवरील जल आणण्यासाठी जातात. शिवभक्तांच्या सुरक्षिततेच्या अनुषंगाने पूर्णा नदीवरील जिल्हा प्रशासनाच्या वतीने शोध व बचाव पथके रात्रभर सज्ज ठेवण्यात आली होती. पूर्णा नदीमध्ये दोन बोटेसह बचाव पथक सदस्य सज्ज होते. तहसीलदार अकोला यांच्या मार्गदर्शनामध्ये सदर पथके पूर्णा नदी येथे दोन बोटी तैनात पथक तैनात उपस्थित होते. तसेच गांधीग्राम येथे नायब तहसीलदार महेंद्र आत्राम, मंडळाधिकारी दत्ता काळे, प्रशांत सायरे साहेब, तलाठी सचिन चिकार, दीपक राऊत, सुनील कल्ले, संत गाडगेबाबा आपत्कालीन पथकाचे अध्यक्ष दीपक भाऊ सदाफळे त्यांचे सदस्य हजर होते. वंदे मातरम आपत्कालीन पथकाचे मनीष मेश्राम, राजकुमार जामणी व त्यांचे सदस्य हजर होते. मा चंडिका आपत्कालीन बचाव शोध पथकाचे रणजित घोगरे, वीरेंद्र देशमुख, संतोष गोगटे, मणेश नागापुरे, श्रीकृष्ण ढोकणे, संदीप सोनवणे उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी रुपाली लायबर.